नाशिकच्या dwarka परिसरामध्ये गुंडांची दहशत पाहायला मिळते. कराड बंधू चिवडा दुकानावर अज्ञात टवाळखोरांनी कोयता आणि दगडानं हल्ला केला. कुणीही जखमी नाही, दुकानाचं नुकसान झालेलं आहे. हल्ल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. नाशिक पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी किरण ताजने. किरण.
विक्रांत, खरं तर कालच्या रात्री घडलेली ही घटना आहे. नाशिकच्या पोलिसांकडनं या सगळ्या गुंडांचा तपास देखील केला जातोय. मात्र दुकानांमध्ये आलेल्या ग्राहकांना त्या ठिकाणी चिवडा घेऊन बाहेर परतत असतानाच काही त्या ठिकाणी बाजूला चिवडा खात असतानाच हा संपूर्ण प्रकार घडला. त्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यामध्ये जो हल्ला झाला त्यामध्ये दुकानाचं नुकसान झालं आहे. यामध्ये तिथे असलेल्या कामगारांना कुठलीही इजा झालेली नाहीये. मात्र हा हल्ला नेमका कुणी केला याचा शोध आता घेतला जातोय आणि प्रामुख्यानं गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये नाशिक पोलिसांकडनं गुन्हेगारांवर ज्या कारवाया केल्या जात आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अशा स्वरूपाची जी घटना घडलेली आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पोलीस नेमकी कशी कारवाई करतात याकडे संपूर्ण नाशिककरांचं लक्ष लागून आहे. त्यामुळे हा हल्ला नेमका कशासाठी झाला, नेमका कुणी केला हे मात्र अद्यापही कळू शकलेलं नाहीये. विक्रम.
बरं, धन्यवाद किरण या सगळ्या माहितीसाठी.